Shivpanand शेतरस्ते चळवळ महाराष्ट्र राज्याच्या शिवपाणंद चॅनेलचे अनावरण संपन्न. शिवपाणंद शेतरस्ते चळवळ ही आता महाराष्ट्रभर पोहोचली असून ती आता देशभर पोहोचवण्यासाठी चळवळीचे सर्व समन्वयक कंबर कसून उभे असल्याचे दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर देशाचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांनीही याबाबत चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांचे तोंड भरून कौतुक करत ही चळवळ देशभर पोहोचेल याची खात्री असल्याचे सांगितल्याने शिवपाणंद शेतरस्ते चळवळीने आता नवीन यूट्यूब चॅनेल सुरू केला आहे. त्याचे अनावरण बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिरूर येथील शिवसेवा मंडळाच्या सभागृहात चळवळीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवपाणंद शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, पत्रकार व संपादक रवींद्र खुडे, सुरेश भुजबळ, बाळासाहेब सालकर, रामहरी बोंबे, बाळासाहेब बोंबे, शांताराम पानमंद, दत्तात्रय बांगर, विजय शेलार, प्रकाश वाखारे, काळूराम पवार, गोरख दिघे, नंदा कदम निंबाळकर, संतोष पाचरणे, अनिल शेलार, भगवान खामकर, भास्कर हिंगे गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. याच बैठकीबाबतचा सविस्तर आढावा घेत काही प्रतिक्रिया घेतल्यात संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
शेतकऱ्याचा मुलगा आज चिखल तीन तीन किलोमीटर आपण पाहतोय, चिखल तुडवतोय, शिक्षणापासून मुलं वंचित व्हायला लागलेली आहेत आणि जो जगाचा पोशिंदा आहे त्याला अनेकांना जमिनी विकायला लागलेत, अनेक जण तहसील कार्यालय, प्रशासन, पोलीस प्रशासन हेलपाटे मारतायत. आज त्यांच्या जीवनामध्ये खरी दिवाळी त्यांची साजरी व्हावी शेतकऱ्याची, यासाठी आज एक दिवाळीचा उत्सव असतानाही सगळे या शिवपाणंद क्षेत्राचा चळवळीचे पदाधिकारी या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये आज संकल्प करतायत आणि आज शिवपाणंद क्षेत्राचा चळवळीचा एक चॅनल चालू होतोय जो आज महाराष्ट्रभर देशभर हा ही चळवळ पोहोचवण्यासाठी हा शिवपाणंद क्षेत्राचा चळवळीचा चॅनल काम करणार आहे. आज या शिरूर तालुक्यामध्ये आज एक खरी दिवाळी आज शेतकऱ्यांची या ठिकाणी चालू होत आहे. कारण अनेक शेतकऱ्यांचे हार्वेस्टर असेल, जेसीबी असेल, ट्रॅक्टर असेल, शेतकऱ्यांना घेऊन जाता येत नाही. प्रशासकीय न्यायालयीन जे शासन निर्णय बांधतायत त्याची अंमलबजावणी होत नाही. यासाठी ही चळवळ अनेक पीडित शेतकऱ्यांना, गरजवंत शेतकऱ्यांचा हा लढा आहे आणि हा पोहोचवण्याचं काम या चळवळीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून केलं जाईल आणि सरकारपुढे हा आवाज उठवला जाणार आहे.
आज या ठिकाणी या चा चॅनलचा अनावरण सोहळा अ, आपण करत आहोत. तर हा चॅनल अ, संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी अ, अतिशय उपयुक्त असा ठरेल. अ, पत्रकार रवींद्रजी खुडे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि शरददादा पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा चॅनल या ठिकाणी अ, आपण ओपनिंग केलेला आहे. या चॅनलला स सर्वप्रथम मी शुभेच्छा देते आणि आशा व्यक्त करते की येणाऱ्या भविष्य काळामध्ये ह्या चॅनल पूर्ण श- महाराष्ट्र राज्यातील घराघरामध्ये पोहोचेल. या ठिकाणी हा चॅनल उभा करण्यामागचा प्रश्न हाच होता की प्रत्येक शेतकरी तहसील कार्यालय किंवा चळवळीच्या मीटिंगसाठी उपस्थित राहू शकत नाही. तर अशा शेतकऱ्यापर्यंत अर्ज कसे करायचे, शासन जी आर काय आहे आणि रस्ता खुला करताना काय काय अडचणी निर्माण होतात, या सगळ्याचं मार्गदर्शन या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि आपलं जसं ब्रीदवाक्य आहे की शेवटच्या भावाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत चळवळ शांत राहणार नाही, या अनुषंगानेच आजच्या दिवशी या चॅनलचं अनावरण शिरूर या ठिकाणी पार पाडलं. आमचं सौभाग्य आहे की शिरूर तालुक्यात हा चॅनल पहिल्यांदा आपण ओपनिंगचं संधी आम्हाला दिलेली आहे. इथून पुढच्या काळात हा चॅनल महाराष्ट्र राज्यभर पसरेल आणि प्रत्येक शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून केलं जाईल आणि शिवपाणंद रस्ता हा शेवटच्या शेतकऱ्याला रस्ता देण्याचं काम या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून मोठा खारीचा वाटा उचलला जाणार आहे. या ठिकाणी चॅनलला भरपूर अशा शुभेच्छा देते.
आज आपल्या दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने शिरूर तालुक्यात महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा शिवपाणंद चळवळीचा एक चॅनल या ठिकाणी ओपनिंग होत आहे. त्या ओपनिंगचे या ठिकाणी आमचे मार्गदर्शक रवींद्र खुडे साहेब असतील, पवळे साहेब असतील, सुप्रिया साकुरे मॅडम असतील आणि सर्व चळवळीचे समन्वयक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि हा जो शिवपाणंद चळवळ हा चॅनल या ठिकाणी जो सुरू होत आहे, शिवपाणंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून त्या चॅनलने या ठिकाणी आज ओपनिंग होऊन तो चॅनल देशभरात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याला यश येवो. आणि
आज बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवपाणंद शेतरस्ते चळवळीचा हा चॅनल, शिवपाणंद चॅनल, खास शेतकऱ्यांसाठी असणारा हा चॅनल सुरू करताना आम्हाला सर्वांना खूप आनंद होत आहे. शिरूर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या चॅनलचं अनावरण, ओपनिंग एक दोन चार दिवसापूर्वीच देशाचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या पण काही शुभेच्छा आपण घेतल्या. त्यांनी सांगितलं की हा चॅनल जो आहे, हे काम जे आहे ते कोणाच्याही डोक्यात आलं नव्हतं, शरद पवार यांच्या डोक्यात आलं. आमच्या शेजारचा हा एक कार्यकर्ता माझ्या नेहमी येतो आणि त्यांनी खूप कौतुक करत असताना हा चॅनल आणि ही चळवळ देशभर पोहोचेल, विशेषतः ही चळवळ देशभर पोहोचेल हे त्यांनी या ठिकाणी त्यांच्या मुखातून सांगितलं आणि खरोखर सर्वांनी एक एनर्जी आली. तर हा चॅनल आज सुरू होत असताना काही उद्दिष्ट मनामध्ये, हा चॅनल फक्त शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी आणि शेवटच्या भावापर्यंत शेतकऱ्यापर्यंत रस्ता कसा पोहोचेल याचं विश्लेषण या ठिकाणी होईल. या ठिकाणी कायदे काय आहेत, नवीन कायदे काय आलेत, त्यानंतर लोकांनी काय काय पालन करायचं, या सगळ्या इत्यंभूत माहिती या चॅनलमध्ये काही तज्ज्ञांच्या मुलाखती, प्रणेते शरद पवळे सर असतील, ॲडव्होकेट सुप्रिया मॅडम असतील, वकील किंवा अनेक वकील मंडळी असतील, देशभरातले राज्यभरातले जे मान्यवर मंडळी असतील जे शेतीसाठी काम करतात आणि फक्त शेतकऱ्यांसाठी ज्या महत्त्वाच्या घडामोडी होत राहतील यासाठी हा चॅनल असणार आहे. त्यामुळे हा चॅनल सुरू करत असताना आज हा जो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, या मुहूर्तावरती चॅनल सुरू होताना अतिशय मनस्वी आनंद होत आहे आणि याची जबाबदारी सर्वांनी मिळून माझ्यावर टाकली, याबद्दल मी चळवळीचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.